तिखोरा येथील पाण्याचा जलकुंभ पडक्या अवस्थेत. जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तिखोरा गावात पाणी पुरवठा योजनेचे जलकुंभचे बांधकाम सन 1966 मध्ये झाले असून सदर जलकुंभास पूर्णपणे तडे गेले असून पडक्या अवस्थेत झाली आहे. या पाण्याच्या टाकीच्या जवळ जिल्हा परिषद शाळेच्या आवारात जीर्ण पडकी पाण्याची टाकीमुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तिखोरा गावात नळ पाणी पुरवठा योजनेचे जलकुंभचे बांधकाम सन 1966 मध्ये झाले असून सदर जलकुंभास पूर्णपणे तडे गेले असून पडक्या अवस्थेत झाली आहे. या पाण्याच्या टाकीच्या जवळ जवळ जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी व मंदिर आहे. नुकत्याच शाळा सुरू झाले असून लहान लहान शाळकरी मुळे जीर्ण पाण्याची टाकी जवळ वावरत असतात तर मंदिरात दर्शन घेण्यासाठी वयोवृद्ध नागरिक ये जा करीत राहतात. या धोकादायक पाण्याची टाकीमुळे शाळेतील मुलांना धोका आहे. या संदर्भात मुख्याध्यापक यांनी ग्रामपंचायत कार्यालयात तक्रार अर्ज दिला आहे. या अनुषंगाने ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेऊन अतिशय जीर्ण पाण्याची टाकीला पाडण्याचा सर्वानुमते ठराव मंजूर केला. नियमानुसार स्ट्रक्चर ऑडिट अहवाल देखील केला आहे. त्यानुसार सदर जलकुंभ वापरणे धोकेदायक आहे, असा रिपोर्टमध्ये नमूद केले आहे. ग्रामपंचायतमार्फत सर्व शासकीय बाबी पूर्ण करून संबंधित विभागाला स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट ग्रामपंचायत ठरावासह कागदोपत्रांची पूर्तता केली आहे. तिखोरा गावातील जीर्ण पाण्याची टाकी पाडण्यास परवानगी मिळाली नाही. भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची संभावना असताना ही परवानगी का मिळत नाही, असा प्रश्न गावकरींना पडला आहे. जीर्ण पाण्याची टाकी पाडण्यास परवानगी मिळाली नाही तर येत्या काही दिवसात या गंभीर विषयी गावाकरीं मार्फत मोठे जन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.
मी परशुराम बापू सोनवणे, तिखोरा ग्रामपंचायत सरपंच, माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच. आम्ही गावात सर्व गावकरी मिळून ग्रामपंचायतीचा ठराव केला होता आणि जो आमची जुनी पाण्याची टाकी जी आहे ती अत्यंत पडकी झालेली आहे. 1966 पासून बांधकाम केलेली, कमीत कमी 5-10 वर्षापासून ती पडकी टाकी आहे आणि संबंधित विभागाला वारंवार तोंडी सूचना किंवा लेखी सुद्धा दिलेले आहेत. आम्ही ग्रामपंचायतीचे ठराव वगैरे करून आणि स्ट्रक्चरल ऑडिटच्या रिपोर्ट वगैरे सर्व संबंधित विभागाला दिलेले आहे.
त्या पाण्याची टाकीच्या परिसरात मंदिरच्या परिसर आहे, जिल्हा परिषद मराठी शाळा आहे, अंगणवाडी आहे, अशा सर्व काही गोष्टी तिथं लहान मुलं शिक्षणाच्या सर्व सोयी सुविधा तिथंच आहेत. आणि प्रशासनाला वेळोवेळी आम्ही सूचना देऊन सुद्धा त्याच्यावर दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही जीवित हानी जर झाली तर प्रशासनाला धारेवर धरू किंवा संबंधित विभागाला, सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग राहील.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे, प्रशासनाने तेवढं लक्ष देऊन लवकरात लवकर ते करून घ्यावं ते काम. कारण तिथं नाही तर मग प्रशासन जर जीवितहानी होण्याची जर कधी वाट बघत असेल तर सर्वस्वी जबाबदारी त्यांची राहील. याच्यानंतर काय आंदोलन जर केलं आम्ही, आंदोलन असं भयंकर होईल, त्याला प्रशासन जबाबदार राहील मग.